रविवारी सकाळी आरेमध्ये लागलेल्या आगीची ही दृश्य. काही वेळाने ही आग विझली खरी, पण तेवढ्या भागातलं गवत मात्र जळून खाक झालं. खरं तर मुंबईसारख्या महानगराला लागूनच असणारं जंगल म्हणून आरेची जगभरात ओळख आहे, पण अधूनमधून इथे लागणारी आग हा चिंतेचा विषय आहे. वॉचडॉग फाउंडेशनने पालिकेला पत्र लिहून आगीच्या घटनांबाबत चिंता व्यक्त केली आहे. यात दिलेल्या माहितीनुसार मुंबईतून अग्निशमन दलाला आगीबाबत जाणाऱ्या कॉल्समधील साठ टक्के कॉल्स हे आरे दुग्ध वसाहतीतून गेलेले असतात. गेल्या वर्षी पहिल्या तिमाहीत अग्निशमन दलाला आलेल्या सत्तेचाळीस कॉल्सपैकी एकतीस कॉल्स आरेमधील होते. यावरून आरेतल्या आगीचं गांभीर्य लक्षात येतं.
या टक ठिकाणी आज सकाळी आग लागली होती आणि हे आग लागण्याचे कारण काय माहीतच नाही. पोलिसांना आणि फायर ब्रिगेडला फॉर्टी सेवन कॉल गेले, त्याच्यामधून एकतीस डिस्ट्रेस कॉल त्यांनी अटेंड केले आहेत. याचं कारण पोलिसांनाच माहीत असेल या फायर ब्रिगेडला, पण अशी आग लागणं जंगलामध्ये आणि एकमेव जंगला जंगल आहे संपूर्ण विश्वामध्ये की सिटीच्या मध्ये आहे हे जंगल आणि याच्यामध्ये जीवजंतू आणि जनावरं यांना नुकसान होणार जर असे. आणि वनस्पतीचे चिकार झाडं आहेत इथे, शंभर शंभर वर्षाचे पुराणे झाडं आहेत. या झाडांना नुकसान झालं तर मला वाटतं हे संपूर्ण ग जंगल नष्ट होणार. त्यासाठी इकडच्या जेवढे पण फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ऑफिसर्स आहे यांनी ताबडतोब याच्यावरती काहीतरी तोडगा काढावा.
याबाबत आरे पोलीस ठाण्याचे मिल स्पेशल हवालदार दिगंबर कांबळे यांना विचारलं असता रविवारी सकाळी लागलेली आग फार मोठी नसल्याने काही वेळातच विझली. याबाबत वन खात्याचे अधिकारी अधिक माहिती देऊ शकतील असं त्यांनी सांगितलं. वन खात्याचे वनमजूर असलेले अमोल बुरुटे यांना विचारलं असता ते म्हणाले, सध्या वारा सुटतो आहे, तसेच काही वेळा सिगारेटमुळेही आग लागते. मात्र रविवारची आग कशामुळे लागली हे कळू शकलेलं नाही. अशा प्रकरणांमध्ये कोणी दोषी असल्यास गुन्हा दाखल केला जातो असं ते म्हणाले. आरेसारख्या पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील परिसरात अंतर्गत अग्निशमन यंत्रणा नाही. दुसऱ्या बाजूला वाढत चाललेल्या अतिक्रमणावरही प्रशासनाचं पुरेसं नियंत्रण नाही. त्यामुळे भविष्यात आरेच्या जंगलाचं अस्तित्व धोक्यात येण्याची शक्यता आहे. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, आरे.